नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असणारं शेतकरी ओळखपत्र, ज्याला आपण इंग्रजीमध्ये farmer I D card म्हणतो. तर हे जे काही कार्ड आहे मित्रांनो, ॲग ॲग्रीस्टॅक राज्यामध्ये जे आहे ते प्रकल्प राबवण्यात येत आहे. या प्रकल्पांतर्गत ॲग्रीस्टॅक जे काही प्रकल्प आहे, या प्रकल्पांतर्गत सी एस सी सेंटर व या ठिकाणी तलाठी यांच्या माध्यमातून हे जे काही प्रकल्प आहे ते राज्यभरामध्ये राबवण्यात येत आहे. तर आता शेतकऱ्यांना जे काही कार्ड आहे ते काढायचं आहे, परंतु त्यापूर्वी तुम्हाला या ठिकाणी हे कार्ड कशाबद्दल काढायचं आहे की बाकीचे काढतात म्हणून आपण काढायचं का, तर याचे फायदे नेमकं काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो एक विनंती आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोहोचेल. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ॲग्रीस्टॅक शेतकरी माहिती संच ज्याला आपण म्हणतो, हवामान, मृदा आरोग्य माहिती, पिकाबद्दल उचित सल्ला इत्यादी महत्त्वपूर्ण बाबीची माहिती मिळवण्याकरिता शेतकरी माहिती संच प्रकल्पामध्ये नोंदणी करायची आहे. तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला शेतकऱ्यांना जे आहे ते आवाहन करण्यात येत आहे, या प्रकल्पामध्ये तुम्ही नोंदणी करा. एक वेळ नोंदणी आणि विविध कल्याणकारी योजनांचा लाभ आणि अनुदान वितरणात सुलभता, म्हणजे वन टाईम रजिस्ट्रेशन आहे याचं आणि तुम्हाला विविध कल्याणकारी जे काही भविष्यामध्ये योजना येतील त्याचा लाभ मिळणार आहे. आणि अनुदान वितरणात सुलभता म्हणजेच जे काही पी एम किसान असेल, नमो शेतकरीचं जे काही वितरण आहे त्याचं त्याच्यामध्ये सुलभता येणार आहे. शेतकऱ्यांना वेळेवर कृषीविषयक सल्ले, विविध संस्थांकडून शेतकऱ्यांना संपर्क करण्याच्या संधीमध्ये वाढीसह नाविन्यपूर्ण कार्यक्रमाच्या विस्तार प्रचारात सुद्धा सफलता. त्यानंतर पिकांसाठी कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर व इतर कर्जासाठी सुलभता होणार आहे. तर हे जे काही के सी सी किंवा किसान क्रेडिट कार्ड आपण म्हणतो, तर याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून लोन मिळण्यासुद्धा या ठिकाणी सुलभ होणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जे आहे तिथे आवाहन करण्यात येत आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांची नोंदणी करून घ्यायची आहे. तर शेतकरी याच्यामध्ये स्वतः नोंदणी, शेतकरी माहिती संच बळीराजाची समग्र ओळख, farmer registry माहिती संचातून मिळणार अचूक सुविधा. कोणकोणत्या सुविधा? कृषी हवामान सल्ला मिळणार, हवामान आकडेवारी, मृदा आरोग्य माहिती, कीड व रोग प्रादुर्भाव अंदाज, पिकानुसार विविध किसान क्रेडिट कार्ड किसान क्रेडिट कार्ड कर्ज. तर अशा पद्धतीच्या विविध सुविधा ज्या आहे ते एक रजिस्ट्रेशन केल्यामुळे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याचा farmer I D, शेतकऱ्याची ओळख व माहिती सुरक्षित ठेवली जाईल. शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे महत्त्वपूर्ण माहिती वेळोवेळी उपलब्ध करून देण्याचा हा जे काही प्रकल्प आहे ॲग्रीस्टॅक, तर हा प्रकल्प आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे ॲग्रीस्टॅक किंवा farmer I D card शेतकरी ओळखपत्राचे जे काही फायदे आहेत ते आता तुम्ही जाणून घेतलेले आहे. तर आता आजच तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवर जा आणि आपलं जे काही farmer I D किंवा शेतकरी ओळखपत्र कार्ड आहे ते काढून घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.